News18 lokmat. mahabaleshwarच्या वेण्णा तलाव पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र आहे. मात्र तलावाच्या पाण्यात घोड्याची लीद मिसळत असल्याचं mahabaleshwarमध्ये वर्षानुवर्ष पसरत असलेल्या रोगराईच्या अभ्यासातून आता समोर आलंय. ही लीद तलावाच्या पाण्यात मिसळत असल्यानं अतिसार, अन्नविषबाधा आणि टायफॉइड यासारखे आजार होतात. गोखले इन्स्टिट्यूटच्या सर्वेक्षणानंतर जो अहवाल सादर करण्यात आला आहे त्यात हे नमूद करण्यात आलं आहे. तर या अहवालावर व्यावसायिकांनी मात्र आक्षेप घेतलाय.
mahabaleshwarचा वेण्णा लेक वर्षानुवर्ष पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र ठरलाय. या ठिकाणी घोडेस्वारीचा आनंद घेण्याकरता पर्यटक येत असतात. मात्र याच घोड्यांच्या लीदमुळे mahabaleshwarमध्ये रोगराई पसरत असल्याचं एका अभ्यासातून समोर आलंय. घोड्यांची लीद तलावाच्या पाण्यात मिसळत असल्यानं अतिसार, अन्न विषबाधा, श्वसनाचा संसर्ग, बुरशीजन्य संसर्ग आणि टायफॉइड होत असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. गोखले इन्स्टिट्यूटच्या सेंटर फॉर सस्टेनेबल डेव्हलपमेंट या माध्यमातून आरोग्य जोखीम मूल्यांकन संशोधन प्रकल्पाकरता mahabaleshwarची निवड करण्यात आली होती. या संशोधनात घोड्यांची लीद पिण्याच्या पाण्याच्या स्रोतात मिसळत असल्यानं गंभीर आजार वाढत असल्याचा निष्कर्ष काढण्यात आलाय.
वेस्टेज आहे, त्या वेस्टेजमुळे वेण्णा लेकचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये ई कोलाई आणि एक बॅक्टेरियम म्हणून एक हे असतो, त्याचा जे नसलाच पाहिजे पाण्यामध्ये, ते दोघंही त्या ठिकाणी सापडलेले आहे. आणि त्याच्यामुळे गोखले इन्स्टिट्यूटची जी स्टडी आहे त्याच्यामध्ये हाही दिसत आहे की मागचे काही वर्षापासून जे पोट संदर्भात जे आरोग्य रोग असतात, जसं की डायरिया, त्याची संख्येमध्ये थोडीशी वाढ दिसत आहे.
घोड्याच्या व्यावसायिकांनी गोखले इन्स्टिट्यूटचा अहवाल अमान्य केलाय. वेण्णा लेकजवळ घोड्यांचा वावर हा ब्रिटिश काळापासून आहे, मात्र असा त्रास कुणालाच झाला नाही असा दावा त्यांनी केलाय.
त्यांचा अहवाल जो काही असेल ते माहीत नाही, पण तो अहवाल सरळ सरळ चुकीचा आहे. कारण की घोडेवाले घोड्यांची 100% काळजी घेतात, त्यांच्या विष्ठेपासून कुणालाही कसल्याही प्रकारचा काही परिणाम नाही होणार. प्रत्येक इथे जे ग्राउंडवरती घोडे चालतात ते आठवड्यातनं प्रत्येक वेळेस एक दिवस साफसफाई करतात. जी विष्ठा असते घोड्यांची लीद, त्याची व्यवस्थितप्रमाणे विल्हेवाट लावतात.
गोखले इन्स्टिट्यूटच्या अहवालामुळे घोडा व्यावसायिकांचा व्यवसाय धोक्यात येण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. आता घोड्यांचं ठिकाण हलवलं जातं की त्यांना पर्यायी जागा दिली जाते हा प्रश्न महत्त्वाचा आहे. साताऱ्याहून सचिन जाधवसह ब्युरो रिपोर्ट, News18 lokmat.